सध्याची जालन्यातली आपण ही दृश्य पाहतोय. जालन्यामध्ये अंतरवाली सराटी या गावामध्ये जरांगे पाटलांचं आमरण उपोषण हे सुरू आहे. याच उपोषणस्थळी sambhajiraje chhatrapati हे दाखल झालेले असून आता ते जरांगे पाटलांशी चर्चा करतायत. एकंदरीतच आपल्या मागण्यांवर जरांगे पाटील गेल्या काही महिन्यांपासून ठाम आहे. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांचा हा लढा सुरूच आहे. या संदर्भात वारंवार सरकारकडे त्यांची विनंती ही सुरू आहे आणि याच माध्यमातून त्यांचं हे सहाव्यांदा उपोषण सुरू झालेलं आहे. आणि सध्या sambhajiraje chhatrapati हे जरांगे पाटलांच्या भेटीसाठी उपोषणस्थळी पोहोचलेले आहेत. त्यामुळे आता या दोन्ही नेत्यांमध्ये नेमकी काय चर्चा होणार, संभाजीराजे नेमकं जरांगेंशी काय बोलणार याकडे सुद्धा अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. जरांगे पाटील यांनी उपोषण सोडवावं यासाठी अनेक नेते सध्या प्रयत्न सुद्धा करत आहेत आणि या संदर्भात एक शिष्टमंडळ हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी सुद्धा रवाना झालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा सुद्धा झाली. यातून मार्ग काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत असं सुद्धा सरकारकडून वारंवार सांगितलं जात आहे. मात्र दुसरीकडे जरांगे पाटील आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. तर जालन्यातली ही एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही साम टीव्हीच्या माध्यमातून पाहताय. संभाजीराजे हे जरांगे पाटलांच्या भेटीला आता गेलेले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.